नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवलेले आहेत एकदम अशा खुसखुशीत तिळगुळ पोळी, एकदम मस्त बनलेले आहेत. तर काय होतं ना, कधी आपण बनवायला लागलो की गूळ त्यातनं बाहेर येतो, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जात नाही, फुगत नाही आणि असे छान खुसखुशीत राहत नाही. तर त्या कशा बनवायच्या त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. आणि गूळ असं व्यवस्थित सेट व्हावा म्हणून एक टीप वापरलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ह्या अशा ह्या बनवल्या की 8 ते 10 दिवस मस्त आरामशीर अशा छान टिकतात. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, याला विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आहे. तर हे मस्त असं सारण सेट झालेलं आहे, बघू शकता. हा क्या बात. तर आज आपण बनवतोय तिळाची पोळी. तर मकर संक्रांत आलेली आहे, तर आज आपण बनवतोय तिळाची खमंग अशी खुसखुशीत पोळी. आठवडाभर टिकली पाहिजे, म्हणजे टिकते अशा पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी 1 कप तीळ घेतलेले आहेत, छान निवडून घेतलेत, आणि 1 कप गूळ. तर आपल्याला अगोदर तीळ भाजून घ्यायचे. संक्रांत म्हटलं की तिळाची पोळी तर हवीच. तर पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी, तीळ घालायचे आणि तडतडेपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. खूप छान बनतात ह्या पोळ्या आणि एकदम खुसखुशीत आठवडाभर टिकतात. आपली पारंपरिक रेसिपी आहे ही. तर आता हे तीळ छान भाजलेले आहेत, काढून घ्यायचे. आता काय करायचं, आपण जो गूळ घेतलेला आहे ना तो असा डब्यामध्ये भरायचा आहे आणि पॅक झाकणाचा डबा घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि आता आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि मग त्यावरती आपल्याला गुळाचा डबा ठेवायचा आहे.
तर आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावरती आपल्याला हा डबा ठेवायचा. फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा, म्हणजे काय होतं पोळीमधील सारण व्यवस्थित बसतं. तुम्ही कुकरमध्ये जरी लावलं थोड्या वेळासाठी, म्हणजे एक शिट्टी घेण्यापुरती तरी चालेल. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचे तोपर्यंत. तर 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप घ्यायचं आहे मैदा, नाही वापरला तरी चालेल. 10 पोळ्यांचं प्रमाण आहे हे. त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचे आणि हे तूप घेतलं आहे गरम करून, 2 चमचे तूप घालायचे, त्यामुळे छान खुसखुशीत होतात. आणि ह्याला आपण पोळीचं जसं पीठ मळतो तसं घट्टसर हे थोडंसं घट्ट मळायला लागतं गुळामुळे. मैदा यामुळे वापरायचा की पोळीतनं गूळ बाहेर आला नाही पाहिजे म्हणून. तूप लावून घेतलं आहे सर्व पिठाला. तर आता पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही घालायचं. हे छान झालेलं आहे, ह्याला फक्त मऊ करून घ्यायचं आहे. 1 कपामधील एवढं पाणी शिल्लक राहिलं, 1 चमचा. तर छान मऊ करून घेतलं आहे आपण. पुरणाच्या पोळीला बनवत तसं तेल लावून थोडं अजून मळून घ्यायचं आहे, असं छान मऊ करून घ्यायचं आहे. ह्याला आता साईडला ठेवून घ्यायचं. आपल्याला आता सारणची तयारी करायची. तर आता आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे. जास्त असं फाईन नाही बारीक करून घ्यायचं, थोडंसं जाडसरच घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा तीळ तो छान लागतो खाताना, जास्त बारीक नाही करायचे फाईन.
तर आपण गूळ बघूया. गूळ पण छान विरलेला आहे. पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये म्हणजे स्टँड ठेवून 6-7 मिनिट लागतात. बघू शकता मस्त झालेलं आहे. तर आपल्याला ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे गूळ. आणि आपल्याला तिळाचं जे कूट करून घेतला आहे तो थंड झाल्यानंतरच घालायचा आहे. तर पाक थंड झाला आहे, टाकायचा आहे आता आपल्याला. यामध्ये आपल्याला तूप घालायचे 2 चमचे. ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये वेलची पूड घालायची. आपल्याला आता पोळीमध्ये भरण्यासाठी छान मिक्स झालेलं आहे. असे गोळे बनवून ठेवायचे. तर हे असे गोळे बनवून घेतलेत. आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे. उंडा असं हातावरती छान मळून घ्यायचा अगोदर.
आपण पुरण भरताना जसं मोठी अशी वाटी बनवतो तसंच करायचे. सर्व बाजूंनी सारखं हाताने करून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्यामध्ये आपण हे सारण जे बनवले ते असं टाकायचे. भरपूर सारण भरायचे म्हणजे छान लागते पोळी. असं फिरवत फिरवत व्यवस्थित वरची साईड अशी चिटकून असं एक्स्ट्राचं पीठ असं फिरवत फिरवत काढायचे. तर आता लाटून दाखवते. अशाच प्रकारे सर्व उंडे करून आपल्याला लाटून घ्यायचे. तर आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची, कडेकडेने लाटत घ्यायची. आणि आलटून पलटून लाटायची म्हणजे छान दोन्ही साईडने सारखी होते, मस्त फुगते आहे ना, तो वितळतो जास्त आणि खूप छान टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने आपली पोळी लाटून झालेली. तवा ठेवला आहे तापण्यासाठी.
तूप लावून घ्यायचे पलटली एकदा. तुम्हाला तूप लावायचं नसेल तर तेल लावलं तरी चालेल. मस्त झालेले, बिलकुल गूळ बाहेर आला नाही. अशा पद्धतीने जर गूळ वापरला ना तर पोळी एकदम मस्त छान होते आणि गूळ पण बाहेर निघत नाही. बऱ्यापैकी फुगली पण आहे, नाहीतर गूळ वापरलेली पोळी शक्यतो फुगत नसते. मस्त झाली, बघू शकता. तर अशाच प्रकारे सर्व बनवून घ्यायच्यात. तर मस्त आपल्या ह्या खुसखुशीत अशा तिळगुळ पोळ्या तयार झालेल्या आहेत. आठवडाभर मस्त अशाच टिकतात. खूप छान बनलेले आहेत, बघू शकता. तर हे तिळगुळ पोळी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशा प्रमाणासहित एकदा बनवून पहा, एकदम मस्त बनतात आणि आठवडाभर जशाला तशा टिकतात. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर मस्त अशा झालेल्या आहेत. तर बिलकुल गूळ बाहेर निघलेला नाही, काही नाही आणि मस्त फुगल्या बनवताना. तर अशाच पद्धतीने एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.